नमस्कार मंडळी, कृष्ण जन्माष्टमी स्पेशल बाळकृष्णांचा आवडता नैवेद्य बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. सुका मेवा, मखाने, गूळ, डिंक वापरून अगदी अर्ध्या तासात होणारा पदार्थ आपण बनवणार आहोत. अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्ही परफेक्ट बनवाल याची गॅरंटी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. हा पदार्थ बनवण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरायचे, शक्यतो स्टीलची कढई वापरण्याचा प्रयत्न करायचा. एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि मी इथं घेतलेले आहेत काजू आणि बदाम अख्खे घेतलेले आहेत. तर सगळं मेजरमेंट जे आहे, सगळा सुका मेवा, ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीनुसार इथं घ्यायचे आहेत. मी एक एक वाटी घेतलेले आहेत, म्हणजे एक अर्धा अर्धा पाव हे दोन्ही काजू आणि बदाम कमी गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे. बाजूला काढल्यानंतर त्याच तुपात मी एक अर्धी वाटी मनुके घातलेले आहेत. मनुके अगदी दोन मिनिटात भाजून तयार होतात. मनुके व्यवस्थित फुगले की आपल्याला ते तुपामधून बाजूला काढून घ्यायचे. जास्त वेळ मनुक्याला भाजायचं नाही, नाहीतर ते लगेच करपतात. तुम्ही बघू शकता असे टम्म फुगले की मनुके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये तुपामध्ये मी घरातली जी वाटी असते त्या वाटीने तीन वाट्या भरून मखाने घेतलेले आहेत. मेजरिंग कप किंवा कुठलीही वाटी तुम्ही वापरू शकता. सगळं प्रमाण अगदी ढोबळमनाने घेतलेलं आहे आपल्या आवडीनुसार. त्यानंतर आपल्याला जेव्हा साखर किंवा गूळ घालायचा तेव्हा आपण हे सगळं मोजून घेणार आहोत. त्यामुळे आधी आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि मखाने मी घेतलेले आहेत. मनुके मला जास्त आवडत नाहीत, त्यामुळे मनुक्याचं प्रमाण कमी ठेवलंय आणि मखाने जास्त घेतलेले आहेत. तीन वाट्या मखाने पाच मिनिटासाठी कमी गॅसवर अगदी खमंग खरपूस कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतले. त्यानंतर मखान्याने पूर्ण कढईमधलं तूप ॲब्सॉर्ब करून घेतलं होतं, शोषून घेतलं होतं. त्यानंतर आणखी थोडंसं अर्धा चमचा तूप घालून यामध्ये मी मगज बी म्हणजेच खरबुजाच्या बिया रोस्ट करून घेतल्या आहेत. आवडत असतील, घरात असतील तर घाला, नाही घातल्या तरी काहीच हरकत नाही, पण यामुळे चव खूप छान लागते. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी एक वाटी भरून खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे. बारीक खिसणीने खोबरं खिसून घेतलेलं आहे. या खोबऱ्याला आपल्याला असंच आपल्या पदार्थामध्ये वापरायचं आहे, त्यामुळे शक्यतो खिसणी बारीक वापरायची. खोबरं अगदी दोन मिनिटात भाजून तयार होतं. या प्रकारे खोबरं लालबुंद झालं की बाजूला काढायचं. त्यानंतर आता आपल्याला डिंक परतून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा तूप घालून यामध्ये मी घातलेला आहे अर्धी वाटी डिंक. डिंक भाजला हे कसं समजायचं, अगदी मध्येपर्यंत डिंक भाजल्यानंतर तो जसा आपला नायलॉन शाबू असतो त्याप्रमाणे फुलून तयार होतो. या प्रकारे तो फुलला की आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत डिंक बनून तयार होतो. गॅस बंद करायचा, डिंक बाजूला काढायचं. मखाने आणि सगळे ड्रायफ्रूट थंड झालेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात मखाने घालायचे आणि मखाण्याची व्यवस्थित पावडर करून घ्यायची. खूप बारीक पावडर ही वडी बनवताना करायची नाही. मीडियम किंवा कोरस टेक्स्चर, रव्याप्रमाणे जसा बारीक रवा असतो त्याप्रमाणे मखाने आणि ड्रायफ्रूटचं टेक्स्चर आपल्याला ठेवायचे.
मखाण्याची पावडर झाल्यानंतर सगळे ड्रायफ्रूट आणि डिंक मी इथं घातलेला आहे. फक्त भाजलेलं खोबरं आणि मनुके मी यामध्ये घातलेले नाहीत, कारण त्यामुळे मिक्सर व्यवस्थित चालत नाही. याची सुद्धा रव्याप्रमाणे अगदी अर्ध्या मिनिटात पावडर मी बनवून घेतली. मखाण्याच्या पावडरमध्येच ती पावडर घातली. त्यानंतर भाजलेलं खोबरं आणि मनुके घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथं गूळ वापरायचा आहे, त्यामुळे गूळ किती वापरायचा हे या मिश्रणावर अवलंबून आहे. सगळं हे भाजलेलं आणि मिक्सर फिरवलेलं मिश्रण माझं चार वाट्या झालेलं आहे. तर मी इथं बारीक चिरून दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट होतं, यामुळे अगदी व्यवस्थित गोड तुमचा हा मेवा पाग बनून तयार होतो. कढईमध्ये थोडंसं जे तूप होतं त्यामध्येच मी हा गूळ घातलेला आहे. कुठेही आपल्याला इथं चाचणी घ्यायची नाही. गूळ वितळला कीच आपल्याला यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये बनवून घेतलेली पावडर आहे, ते मिश्रण आहे, ते घालायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ आपला हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि गूळ वितळला की लगेच मिश्रण घालायचं. थोडा जरी गूळ जास्त आपला गरम झाला तर ही या वड्या किंवा हा पदार्थ तुमचा कडक बनू शकतो. तुम्ही बघू शकता गूळ वितळलेला आहे. मी आता आपलं हे मिक्सर फिरवलेलं मिश्रण इथं घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथं बऱ्याच जणांना काचा पदार्थ बनवताना त्यांना वेगळा अनुभव येऊ शकतो, कारण कुणाचा गूळ वेगळ्या प्रकारचा असू शकतो, कुणाचा गूळ कोणत्या क्वालिटीचा असू शकतो. त्यामुळे गूळ गूळ आणि कोरडे जिन्नस जेव्हा तुम्ही मिक्स करता तेव्हा जर मिश्रण कोरडं वाटलं तर दोन ते तीन पोह्याचे चमचे इथं पाणी घालायचं आहे. मी चार पोह्याचे चमचे या गूळ आणि पावडरच्या मिश्रणामध्ये पाणी घातलं आणि सग सगळं मिश्रण एकसंध करून घेतलं. मिक्स झालं की गॅस लगेचच बंद करायचा आहे. बिलकुल आपल्याला याला शिजवायचं नाही, नाहीतर वड्या कडक बनू शकतात. मिक्स झालं की एका तूप लावलेल्या भांड्यामध्ये याला मी काढून घेतलंय. वरून मी थोड्याशा टरबुजाच्या बिया कापून घातलेल्या आहेत आणि खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तुम्ही हवं तर पिस्तासुद्धा बारीक चिरून घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण खोबऱ्याचे काप वरून नक्की घाला, त्यामुळे हा पदार्थ दिसायला खूप सुंदर दिसतो. जसं आपण तिळाच्या वड्या बनवतो तसंच गरमागरम मिश्रण भांड्यात ओतलं की लगेच तूप लावलेल्या वाटीने किंवा चमच्याने याला चपटं करून घ्यायचे, तरच याचा आकार व्यवस्थित बनतो, नाहीतर आकार व्यवस्थित येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. थंड झाल्यानंतर वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत, खुसखुशीत आणि परफेक्ट हा जन्माष्टमी स्पेशल meva paag बनून तयार होतो. सुंटवडा बनवण्याच्या जागी जर तुम्ही अशा वड्या बनवल्या तर सगळ्यांना आवडतील आणि सगळे आवडीने खातील. शिवाय गूळ वापरला आहे त्यामुळे तब्येतीसाठी सुद्धा खूप उपयुक्त या ठरणार आहेत. मखाना, सुकामेवा वापरलेला आहे, त्यामुळे सकाळी जरी तुम्ही ही एक वडी खाल्ली तरीही आपल्याला ताकदच देईल. परफेक्ट पदार्थ आहे. या जन्माष्टमीला ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.